नमस्कार मंडळी, आज आहे धनत्रयोदशी आणि धनत्रयोदशीच्या पूजेसाठीच मी इथे तयार झाले आहे. आज पार्थ आणि बाई गावाला गेलेत, पार्थचे बाबा पण सेकंड शिफ्टला गेलेत आणि इथे मी एकटीच होते, तर मस्त रेडी होऊन मी पूजेच्या तयारीला लागले. मला सकाळी रांगोळी काढायला थोडा पण टाईम भेटला नव्हता, म्हणून मी सगळ्यात पहिले रांगोळी काढायला घेतली आणि सिंपल अशी एक पानाची रांगोळी काढली. ऑफिसवरून आल्यानंतर मी सगळ्यात पहिले पूजेच्याच तयारीला लागले होते. फ्रेश होऊन मस्तपैकी साडी घालून मी पूजेच्या तयारीला लागले. रांगोळी झाल्यानंतर मी सगळ्यात पहिले माझा मुख्य दरवाजा पुसून घेतला. देवपूजा करण्यापूर्वी उंबरठा पूजन व रांगोळी काढून देवांचे स्वागत करायचे असते. त्याचप्रमाणे सणावाराला आपला मुख्य दरवाजा पुसून त्यावर स्वस्तिक काढायचा. याने आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा आणि दैविक शक्ती प्रस्थान करते आणि वास्तुदोष पण कमी होतात. इथे मी छान दरवाजा पुसून घेतला आणि नंतर हळदीच्या लेपनने मस्त स्वस्तिक काढून घेतले व त्यानंतर उंबरठा पुजायला लागले. आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यापासूनच आपल्या घरामध्ये देव प्रवेश करत असतात आणि मग त्यांच्या स्वागतासाठी आपण उंबरठा पुजायलाच हवा. मी इथे छान हळदीने पूर्ण उंबरठ्याला लेपन केले. इतर वेळी ना पार्थ नेहमी माझं उंबरठ्याला केलेलं लेपन ना पुसून टाकत असतो, पण आज काय पार्थ नव्हता, मी एकटीच होते, तर मस्तपैकी उंबरठ्याला आणखी लेपन करून घेतलं आणि लेपन करतानाच मला पार्थची आठवण आली. उंबरठ्याचं लेपन थोडंसं सुकल्यानंतर मी उंबरठ्यावर असणाऱ्या लक्ष्मीच्या पावलांची पूजा केली. त्यांना हळदी कुंकू, अक्षदा आणि फुलं वाहिलेत. हे सगळं आटोपल्यानंतर ना मी धनत्रयोदशीच्या पूजा मांडणीसाठी लागले. सगळ्यात पहिले मी चौरंग उभा मांडला व त्यानंतर चौरंगाभोवती रांगोळी काढून घेतली. धनाची देवता धन्वंतरी यांची आजच्या दिवशी पूजा केली जाते. ही पूजा केल्याने आपल्याला आरोग्य, धनसंपत्ती मिळते. सगळ्यात पहिले मी आचमन करून घेतले. कुठल्याही पूजेला सुरुवात करण्याअगोदर आचमन करणे आवश्यक आहे. अंतर्बाह्य शुद्धतेसाठी तसेच देवांच्या आव्हानासाठी मी आचमन करून पूजेच्या मांडणीच्या तयारीला लागले. देवाला मनोभावे प्रार्थना केली.
सगळ्यात पहिले मांडलेल्या चौरंगावर मी लाल कापड टाकून घेतले आणि तांदूळ घेऊन त्यावर उजव्या साईडला स्वस्तिक काढून घेतले. त्यानंतर देवघरातील तांब्याचा कलश घेऊन मी कलश मांडला आणि त्या कलशाला हळदी कुंकवाचे 5 बोटे लावून कलशाची पूजा केली. नंतर मी त्या कलशमध्ये हळदी कुंकू, अक्षता, फूल टाकले व आंब्याची 5 पाने ठेवली आणि त्यानंतर त्या कलशावर नारळाची स्थापना केली. त्या नारळाला पण हळदी कुंकू लावून अक्षता वाहून त्याची पडोपचार पूजा केली. आजच्या पूजेसाठी ना धन्वंतरीचा फोटो आवश्यक असतो किंवा मग ज्यांच्याकडे मूर्ती असेल त्यांनी, पण माझ्याकडे ना दोन्ही पण अवेलेबल नव्हतं आणि मार्केटला जायला पण माझ्यासोबत कोणीच नव्हतं, म्हणून मी इकडे महालक्ष्मीचा फोटो मांडून महालक्ष्मीची पूजा केली. महालक्ष्मीला फुले वाहिली आणि त्यानंतर विड्याचं एक पान घेऊन त्यावर अक्षता ठेवून त्यावर एक सुपारीची मांडणी केली. ती सुपारी मी धन्वंतरी म्हणून ठेवली. त्यानंतर सुपारीला पण हळदी कुंकू वाहिले, अक्षता वाहिल्यात आणि फुलं वाहिले. अशाच प्रकारे मी श्री कुबेर यांच्यासाठी पण एक सुपारी ठेवली. हळदी कुंकू वाहून, अक्षता वाहून त्या सुपारीची देखील मी पूजा केली आणि त्यानंतर तिसरं विड्याचं पान घेऊन मी त्यावर गणपतीची मूर्तीची स्थापना केली. मूर्तीच्या स्थापनेनंतर मूर्तीला पण हळदी कुंकू वाहिले, अक्षता वाहिल्या, फुले वाहिली आणि देवघरातील घंटी अक्षता ठेवून त्याची पण पूजेसाठी स्थापना केली. अशा प्रकारे मी सर्व पूजा अगोदर मांडून घेतली. त्यानंतर मी दीप प्रज्वलित केला आणि आज धान्यांना मान म्हणून मी 5 सुगड्यांमध्ये प्रत्येक धान्य घेतलं. त्या धान्यामध्ये मी सोयाबीन घेतली, धने घेतलेत, मूग घेतले, बाजरी घेतली आणि हरभरे घेतले. जास्त करून मी कडधान्यच घेतले. त्यानंतर मी फुले देखील वाहिली. अशा प्रकारे मी सर्व पूजा मांडून घेतली व धन्वंतरी देवाला मी थोडेसे धने वाहिले, कारण आज धनत्रयोदशीच्या दिवशी धन्यांना एक खास मान असतो. ही पूजा केल्यानंतर श्री महालक्ष्मीची आरती केली, गणपतीची आरती केली आणि या पूजेनंतर मी देवाला प्रार्थना केली की सगळ्यांना आरोग्य, धनसंपत्ती दे. आज यमदीपदान पण करतात म्हणून मी इथे कणकेचा दिवा बनवला होता आणि त्यासोबतच कणकेचे 2 मुटकुळे पण बनवले होते. दिव्यामध्ये तेल टाकून दिवा प्रज्वलित करून घेतला. या दिव्यासोबतच मी आणखीन 13 पणत्या लावणार होते, म्हणजेच आज एकूण 14 दिवे लावतात. सगळे दिवे छानपैकी प्रज्वलित करून घेतलेत.
या दिव्यासोबतच मी बाकीचे 13 दिवे पण पेटवून घेतलेत आणि घराच्या वेगवेगळ्या कोपऱ्यांमध्ये मी हे दिवे लावलेत. असे केल्याने आपल्या घराच्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये सकारात्मक एनर्जी फील होते, निगेटिव्ह एनर्जी राहत नाही. मी हा यमदीपदान मुख्य दरवाजाच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून ठेवला होता. यमदेवाकडे मी माझ्या घरातील आणि त्याबरोबर तुम्हा सर्वांसाठी दीर्घायुष्य मागितले. यमदीपदान केल्याने आपल्या घरातील आपत्कालीन मृत्यू होत नाही असं म्हणतात, म्हणून मी आज हे यमदीपदान केले. त्यानंतर मी तुळशीची देखील पूजा केली. काही जण म्हणतात की संध्याकाळी तुळशीला हात लावू नये, म्हणून मी लांबूनच तुळशीची पूजा केली. तुळशीला हळदी कुंकू वाहिले आणि दिवा लावला व अगरबत्ती लावली. अशा प्रकारे मी घराघरात दिवे लावलेत आणि या धन्वंतरीच्या पूजेला मी लाह्या बताशांचा नैवेद्य दाखवला. बाथरूमजवळ पण मी दिवा लावला. किती छान माझं घर दिव्यांनी चमकत होतं. आज मी एकटी जरी होते तरी पण घर मस्तपैकी छान असं माझ्यासोबतच रमत होतं. प्रदोष काळातील ही धन्वंतरीची पूजा आटपून मी फराळाच्या तयारीला लागले, कारण मला 2 दिवसांनी गावाला जायचं होतं आणि गावाकडे आम्ही चकली वगैरे करत नाही, म्हणून मी इकडूनच चकली करून नेणार होते. त्यासाठी मी भाजणी काही घरी करत बसले नाही. मी विकतचं भाजणीचं पीठ आणलं, ते घेतलं आणि त्यामध्ये फक्त थोडीशी हवरी वरून आणि ओवा टाकला आणि नॉर्मल असं मीठ टाकलं. आमच्या नगरमध्ये ना असं चकली वगैरे जास्त काही प्रमाणात करत नाही, क्वचित एखाद्या घरातच करतात. त्यामुळे मला याचं काही एवढी माहिती नव्हती, पण मी मैत्रिणीने सांगितल्याप्रमाणे इथे कोमट पाणी करून घेतलं आणि त्यासोबतच कप दीड कपाचं तेलाचं मोहन केलं.
ती बोलली होती की तेलाचं मोहन प्रमाणातच टाकायचं, मोहनावर डिपेंडेंट असते की आपली चकली कुसकुशीत होणार की नाही. तिच्या सांगण्याप्रमाणे मी 1-1.5 कप तेल घेऊन त्याचं मोहन तयार केलं. आणि ह्या चकलीचा सोऱ्या पण मी तिच्याकडनंच आणला होता. मी भाजणीमध्ये तेलाचं मोहन टाकलं आणि सगळं असं ते एकजीव करून घेतलं व त्यानंतर कोमट पाणी टाकून ते मळून घेतलं. अशा प्रकारे मी इथे सगळं व्यवस्थित कणिक मळून घेतलं आहे आणि त्यानंतर 1 तासाने मला चकली करायची होती. मग मी हे पीठ व्यवस्थित असं झाकून 1 तासासाठी ठेवलं आहे. चकलीचे पीठ चांगले भिजूपर्यंत मी माझी बाकीची कामे आवरून घेतली होती. भांडे वगैरे धुवून घेऊपर्यंत चकलीचं पीठ मस्तपैकी भिजून गेलं होतं आणि त्यानंतर सोऱ्यामध्ये उंडा घालून मी आता चकली करायला लागले. पहिले पहिले मला ते खूपच जड जात होतं चकली करायला, पण चकली अगदी व्यवस्थित येत होती, मध्ये असं तुटत पण नव्हतं आणि राऊंड पण बसत होते.
अशा प्रकारे मी सगळ्या चकल्या करून घेतल्यात.
चकली करताना ना तेलाचं तापमान पण खूप मॅटर करतं असं माझी मैत्रीण मला म्हणाली होती.
पेपरवरच त्या ठेवल्यात आणि एकीकडे तेल तापवण्यासाठी ठेवले होते.
मी इथे सगळ्यात पहिले तेल पूर्णपणे तापून घेतले होते आणि त्यानंतर गॅस फ्लेम जास्त कमी पण नाही आणि जास्त पण नाही असं मीडियम ठेवली व मीडियम तेलामध्ये मी एक चकली तळून बघितली, कारण माझी पण पहिल्यांदाच करायची वेळ होती. माझी मैत्रीण मला बोलली होती की कमी तापमानाच्या तेलामध्ये जर आपण चकली टाकली तर चकलीमध्ये पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळं चकली लगेच विरघळली जाते आणि जास्त कडक तापमानात आपण जर तळली तर चकलीवरून लाल होते पण आतमधून व्यवस्थित भाजली जात नाही. माझ्या चकल्या व्यवस्थित येत होत्या, त्यामुळे मी इथे सगळ्याच चकल्या आता भाजून घेतल्यात आणि इथे माझ्या चकल्या आता रेडी आहेत. तुम्ही बघू शकता की चकल्या किती छान झाल्या आहेत. मला भीती होती, पहिल्यांदा करत होते, व्यवस्थित होईल की नाही, पण ते एकदमच छान झाल्यात आणि कुरकुरीत देखील झाल्यात. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओज आवडत असतील तर लाईक शेअर करा आणि स्वतःची काळजी घ्या. Take care, bye bye.